श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्यापासनं म्हणजेच पाच ऑगस्टपासनं श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. हा महिना भगवान शिवाच्या दिवशी म्हणजे सोमवारपासून सुरू होत आहे. यंदाचा श्रावण महिना पाच ऑगस्टपासून सुरू होऊन तो तीन सप्टेंबर रोजी संपेल. तर यंदा पाच श्रावणी सोमवार येत आहे. पहिला श्रावणी सोमवार पाच ऑगस्टला, दुसरा बारा ऑगस्टला, तिसरा एकोणावीस ऑगस्टला, चौथा सव्वीस ऑगस्टला आणि पाचवा दोन सप्टेंबरला. या पवित्र महिन्यात भक्त भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. श्रावण महिन्यात अनेक भाविक सोमवारी उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शंकराची पूजा करतात. विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करतात. काही मुली इच्छित पती मिळवण्यासाठी आणि भगवान शंकराचा आशीर्वाद आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचे व्रत करतात. श्रावणात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये भक्त पवित्र गंगाजल विविध धार्मिक स्थळांना भेट देतात आणि तेथून गंगाजल आणतात आणि शिवरात्रीच्या दिवशी ते भगवान शिवाला अर्पण करतात. भक्त सकाळी लवकर उठतात, पूजा करून आपल्या स्नान वगैरे करून भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्तीसमोर दिवा लावून प्रार्थना करतात. महादेवाच्या पिंडीला अभिषेक करतात. शिवचालिसा, शिवतांडव स्तोत्र, श्रावण महिन्याची कथा पाठ करतात. शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पंचामृत, दूध, दही, साखर, मध, तूप अर्पित करतात. शिवलिंगाला जल अर्पण करून फुले व बेलपत्राने सजवतात. बेलपत्र हे भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. भगवान शंकराला मिठाई अर्पण केली जाते. तर अशा पद्धतीने आपण भगवान शिवशंकरांची श्रावण महिन्यामध्ये पूजा करत असतो. तर याच श्रावण महिन्यामधील उद्या आहे श्रावणामधील पहिलाच सोमवार आणि उद्याच बघा श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. आणि हा जो योग तयार झालेला आहे की श्रावणाची जी सुरुवात आहे तर ती सोमवारपासून होत आहे. तर हा योग अनेक वर्षांनंतर तयार झालेला आहे, कारण सोमवार हा भगवान शिवशंकरांचाच वार असतो आणि याच दिवशी जर आपण महादेवाचं पूजन केलं तर आपल्या जीवनातील सर्व ज्या काही नकारात्मक शक्ती असतात ना, तर त्या खूप लवकर नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर उद्या प्रत्येक घरामध्ये श्रावण सोमवारचा उपवाससुद्धा केला जाणार आहे आणि हे जे श्रावण सोमवारचे उपवास आहे तर ते आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, आयु, आरोग्य याची बरकत घेऊन येत असतात. तर या सा श्रावण सोमवारचा उपवास कशा पद्धतीने करायचा असतो बघा. आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं असतं, मंदिरामध्ये जाऊन आपल्याला व्रताचा संकल्प घ्यायचा असतो. त्यानंतर दिवसभर तुम्ही फलाहार करू शकता आणि रात्री तुम्हाला उपवास सोडायचा असतो. तुम्ही शिवलिंगावरती जल आणि गाईचे दूध अर्पण करायचे असतात. फूल, तांदूळ, त्यानंतर बेलाची पानं, भस्म, धतुरा ह्या सर्व गोष्टी आपण या दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करत असतो. आणि बघा, जे हे पवित्र दिवस असतात या पवित्र दिवसांमध्ये गंगा स्नानाला विशेष महत्त्व असतं. गंगा नदीमध्ये स्नान केल्यानंतर जर आपण भगवान शिवशंकरांवरती आपण अभिषेक केला तर याचं पुण्य जे आहे तर ते अनेक पटीने आपल्याला मिळत असतं. तर या आपल्याला प्रत्येकालाच गंगा स्नान करणं शक्य नसतं, कारण आपल्या आजूबाला बाजूला नदी नसते किंवा मग आपल्याला टाईमसुद्धा नसतो की आपण आपण पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करू. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये असे काही आपल्याला उपाय सांगितले जातात की हे उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केले तरीही आपल्याला त्याचं जे पुण्य आहे तर ते मिळत असतं. आपल्या अवतीभोवती ज्या काही नकारात्मकता असतात त्यामुळे काय होतं की आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती किंवा घरामध्ये अनेक प्रकारच्या ज्या काही अडचणी येत असतात, घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद हे ज्या काही गोष्टी आपल्या घरामध्ये सतत होत असतात तर त्यासाठीच आपल्याला ही आपल्या आजूबाजूची जी काही नकारात्मकता आहे तर ती संपवण्यासाठीच आपल्याला हे उपाय करायचे असतात. आपल्या घरामध्ये अशी काही लोकं येतात आपली बाहेरची की त्यांना आपली झालेली प्रगती ही बघवत नाही, तर त्यांची जी काही नजर आहे तर ती आपल्या घराला लागते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये शत्रुपीडा, शत्रुबाधा यासारखे दोषसुद्धा तयार होत असतात. घरामध्ये पितृदोष होतो, वास्तुदोष होतो ता आणि त्याचबरोबर ग्रहदोष, आपल्या कुंडलीमध्ये काही दोष तयार होतात आणि त्यामुळेच काय होतं की आपली प्रगती कुठेतरी थांबून जात असते. तर ह्या ज्या पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींना जर आपण गंगा स्नान केलं ना तर त्याचे अनेक फायदे हे आपल्याला होत असतात. नकारात्मकता संपून, घरातील दोष संपून आपली प्रत्येक ठिकाणी प्रगती होत असते. तर त्यासाठीच आपल्याला हा अगदी साधा आणि सोपा उपाय उद्या श्रावण महिन्यातील पहिल्याच सोमवारी करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर नक्कीच त्याचे चांगले फायदे आपल्याला बघायला मिळतील. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा ते बघा. आता सर्वात प्रथम उद्या सोमवार आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये भांडण कटकट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर आपल्या मनामध्ये एक संकल्प करायचा आहे की आज काहीही झालं तरी माझ्या तोंडातून कोणाबद्दल वाईट भावना, वाईट विचार माझ्या तोंडातून निघणार नाही. त्यानंतर उठल्याबरोबर सर्वात प्रथम शिवशंकरांचं स्मरण करायचं आहे. मानस पूजा जर तुम्हाला शिवशंकरांची करता आली तर आवर्जून करायची. त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो ब्रह्ममुहूर्तामध्ये केला म्हणजे सकाळी म्हणजे पहाटेची जी वेळ असते साडेचार ते साडेपाचची, याला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. या वेळेमध्ये जर तुम्ही आंघोळ केली तर त्याचे चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतात. पण नसेल शक्यतो तुम्ही आठ वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, या उपायासाठी काही वस्तू लागणार आहे आपल्याला. कोणकोणत्या वस्तू आहेत तर त्या बघा. सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की उद्या गंगा स्नानाला विशेष महत्त्व आहे, त्याच्यामुळे एक चमचाभर तुम्हाला गंगाजल घ्यायचं आहे आणि त्याच्याबरोबर एक बेलपत्राचं पान आपल्याला घ्यायचं आहे.
बेलपत्र तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. तर हे बेलपत्राचं पान आणि एक चमचाभर गंगाजल जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करत असताना नमः शिवाय महिला असतील तर आणि पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. बेलपत्र हे आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता, दारिद्र्य, दोष, अडचणी, दुःख, संकटे दूर करत असतं. तर हे बेलपत्राचं पान तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही संकट, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते दूर करा आणि तुमची सदैव कृपा ही माझ्यावरती आणि माझ्या घरावरती होऊ द्या. या उपायामुळे आपल्या जीवनातील पितृदोषसुद्धा दूर होतो, वास्तुदोष दूर होतो, नकारात्मकता दूर होते आणि आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. विशेष करून आपल्यावरती भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद मिळत असतो. भगवान शिवशंकर हे सर्वांनाच माहीत आहे की देवाधिदेव महादेव आहेत. त्यांच्यासाठी आपण जे काही उपाय करतो, जे काही सेवा करतो, फक्त ते श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे असतात. तर त्यावेळेस त्याचे चांगले फायदे आणि चांगले लाभ हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या आपल्या घरातील सर्व दोष दूर करण्यासाठी करायचा आहे, तर नक्की करा. आणि जर शक्य असेल तर आवर्जून तुमच्या आजूबाजूला जर गंगा नदी असेल किंवा मग कोणतीही पवित्र नदी असू द्या तर ती पवित्र नदीमध्ये जाऊन तुम्ही स्नान करू शकता. याने तुम्हाला अनेक पटीने चांगले फायदे हे बघायला मिळेल. फक्त आपला विश्वास आणि श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर हा जो उपाय आहे तर तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. त्यांच्यावरती तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे, ज्याला आपण जलाभिषेक म्हणतो. दुग्धाभिषेक करायचा आहे, पंचामृतने अभिषेक करायचा आहे, भस्म, धतुरा, चंदन, त्यानंतर फुलं अर्पित करायचे आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला जमेल त्या गोष्टी तुम्ही दाखवू शकता. त्यामध्ये तुम्ही साखर जरी ठेवली तरीही ते गोड मानून घेतात. खीर तुम्ही अर्पण करू शकतात, साबुदाण्याची खीर अर्पण करू शकतात. ह्या सर्व गोष्टी तुम्ही ज्यावेळेस करता त्यावेळेस त्याचे अनेक पटीने फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.